पावसाळा निम्म्यावर आला तरी अडगेवाडीत पावसाचा एक थेंब पडला नव्हता. आभाळ यायचे आणि तोंड दाखवून निघून जायचे. मंदिरात देवाला अभिषेक घातला, यज्ञाचं आयोजन केलं, बकरा कापला, पण पाऊस काही पडेना. कोणीतरी राजाराम आप्पांना बोलवा, त्यांच्या नंदीबैलाला विचारू आपण, पाऊस पडणार आहे का नाही? ग्रामसभेत संतोष मामांनी सुचवलं. होय होय, मागच्या वेळेस त्या फावड्याची म्हातारी आजारी होती तवा नंदीला विचारलं होतं, म्हातारी बरी होणार का म्हणून. नंदीने हो म्हणून मान हलवली आणि म्हातारी पुढच्या दोन दिवसात बरी झाली. रफिक, होय होय, बोलवा नंदीला. गावकऱ्यांनी रफिक आणि संतोष मामाच्या सुरात सूर मिळवला. रमा, रमाच हाय नवं? होय की. रमा, ए रमा. राजाराम गणूचा मुलगा तिथंच बाजूला असलेल्या वडाच्या झाडाखाली दारू पिऊन पडला होता. गणू न्हावीने त्याला बघितलं आणि उठवायचा प्रयत्न करू लागला. रमा, इथंच हाय होय, उठवा त्याला आणि पाठवा त्याच्या बाला आणि बैलाला आणायला. सरपंचांनी आदेश सोडला. रमा, ए रमाकांत, उठ की. संतोष मामांनी आवाज दिला. पण रमा काही उठायचं नाव घेईना. असं नाही उठायचा ह्यो. रमा, हे घे, शंभर मिली मारणार का? दारू दारू. गणू न्हाव्याच्या तोंडून दारू हा शब्द ऐकताच रमा खाडकन जागा झाला. कुठे दारू? वेर is दारू? उगीच बोलता खोटं आणि उठवता नॉनसेन्स. रमा, ए भुसनाळ्या, देतो दारू, आधी पळत पळत घरी जायचं आणि तुझ्या बापाला आणि नंदीबैलाला घेऊन पाच मिनिटात इथं हजर व्हायचं. सरपंच म्हणाले. दारू पाहिजे नवं? मग पळ लवकर घराकडं. संतोष मामांनी रमाला दारूचं आमिष दाखवून घरी पाठवलं. रमा घरी जाऊन बघतो तर राजाराम आप्पा दारातच दारू पिऊन पडले होते. या काय नशीब आहे माझं, पोरगं गावात कुठं बी दारू पिऊन पडते आणि नवरा दारात. आईनं रमाचं स्वागत केलं. शटअप, गिराईक आणायला गेलतो. आप्पा, ए आप्पा उठ, गिराईक आणलंय. आप्पा गुड मॉर्निंग. बराच वेळ प्रयत्न करूनही आप्पा उठायचं नाव घेत नव्हते. आप्पा दा पेणार का, वडणार का वीसची? जसा पोरगा तसा बाप. दारूचं नाव ऐकताच राजाराम आप्पा जागे झाले. कुठे दारू? तुझी आई पादली मटक्यात. चेष्टा करतो होय माझी? चेष्टा नाही आप्पा, सरपंचाने बोलवलंय बैलाला घेऊन. तिथं आल्यावर दारू देतो म्हणालेत. आई शपथ. रमाने दोन्ही हाताच्या दोन दोन बोटांनी स्वतःचा गळा पकडत शपथ खाल्ली. रमाला आणि सरपंचांना चार शिव्या हसडत आप्पा उठले. त्यांनी नंदीबैलाचा कासरा सोडला. रमा आणि आप्पा नंदीला घेऊन ग्रामसभेकडे निघाले. आईला कळलंच नाहीये आप्पा आणि रमा नंदीला घेऊन यायल्यात का नाही. त्या दोघांना उस्मानसमोर अडखळत येणाऱ्या रमा आणि आप्पांना बघून म्हणाला. त्या दोघांना बघून इतर गावकरी पण हसू लागले. हसणारच.
दोघं नंदीला धरून चालत होते. आप्पा तोल जाऊन डावीकडे जायचे. नंदी त्यांना ओढत ओढत मध्यभागी घेऊन यायचा. मग रमा तोल जाऊन उजवीकडे यायचा. नंदी त्याला ओढत ओढत मध्यभागी आणायचा. हे चालूच होतं. अखेर कसंबसं ते ग्रामसभेपर्यंत पोचले. कसं काय येईनात पोचले हे नशीब. संतोष मामा, हां चला पटकन विचारा नंदीला आणि बघा काय म्हणताय सरपंच. सांग नंदीदेवा सांग, सरपंच दारू पाजतील का? रमाने हे विचारताच सरपंचांनी त्याच्या पाठीत जोरात बुक्की मारली. तुझ्या आईला तुझ्या, तुला हे विचारायला सांगितलं होय रे? पाऊस पडणार का विचार ह्या आठवड्यात. सरपंच, आता मला काय माहीत, विचारतो. No problem. नंदीदेवा, नंदीदेवा सांग, ह्या आठवड्यात पाऊस पडणार काय? रमाने हे विचारताच नंदिनी होकारार्थी मान हलवली आणि गावकरी खुश झाले. चला, एक नंबर काम झालं, आता जरा बरं वाटतंय. सरपंचांनी रमाच्या हातात पन्नास रुपये टेकवले. ओनली पन्नास. तीन जणांची मजुरी फक्त पन्नास. बरं मा तीस. तीन. तिसरा कोण? संतोष मामा, मी आप्पा आणि नंदी. रमा, तू प्रश्न विचारलास. नंदिनी मान हलवली. आप्पांनी काय केलं? सरपंच म्हणाले, जाऊ द्या, सोडा, तुमच्या खात्यावर मांडतो, जमलं तवा द्या. एवढं बोलून रमा तिथून निघाला. आप्पा बैलाला घेऊन त्याच्या मागे चालू लागले, अर्थातच तोल सांभाळत. दिवस बद्या मार. सरपंच चिडले होते. जाऊ द्या ओ सरपंच, बेवड्याचं काय घ्यायचं मनावर. या आठवड्यात पाऊस पडणार आहे हे जास्त महत्त्वाचं. संतोष मामा, नंदीचं म्हणणं खरं ठरलं. त्या आठवड्यात अडगेवाडीत पाऊस पडला. खुश होऊन सरपंचांनी राजाराम आप्पांना आणखी शंभर रुपये दिले. गावात पाऊस पडलाय, मग माझा ग्लास का सुक्का हाय? ए बर्मा, वत की दारू. राजाराम आप्पा आणि बाल्या गुत्थ्यावर दारू पीत बसले होते. बाल्याने बाटली उचलली आणि दोघांच्या ग्लासात थोडी थोडी ओतली. आप्पा, एक सांगा, प्रश्न मी विचारला. नंदिनी मान हलवली. तुम्ही काय केलं? What do do? चकण्याला ठेवलेलं लिंबाचं लोणचं चाटत बाल्या म्हणाला. तुला नाही कळायचं ते. तू कसं तुझ्या बायकोच्या मनाप्रमाणे वागतो तसा हा नंदी पण माझ्या मनाप्रमाणे वागतो. आप्पा, आपण नसतो घाबरत बायकोला. आप्पा, घरात आपला शब्द म्हणजे शेवटचा शब्द. नॉनसेन्स काय बाबूराव, काय एकटाच बसलाय पीत? ये ना इकडं. बाल्याची नजर एका कोपऱ्यात दारू पीत बसलेल्या बाबूराववर गेली. अय बाब्या, ये ना इकडं बस, आमच्याबरोबर ये रे, नाही सांगत तुझ्या बाला. आप्पांनी बोलवल्यावर बाबूराव त्यांच्या बाकावर येऊन बसला. आयुष्य झाक चाललंय बघा आप्पा. बाबूराव ग्लासात टँगो ओतत म्हणाला. काय र बाब्या, काय झालं? गुत्थ्यावर उधारी लय झाली काय?
आप्पांनी बाबूरावच्या खांद्यावर हात ठेवत विचारलं. बायकोला दिवस गेलेत बाबूराव. अरे वा, एकच नंबर भावा, एक नंबर. रमानी अभिनंदन करण्यासाठी हात पुढे केला. मनात नसतानाही बाबूरावने हात मिळवला. याची दुसरी बायको चौथ्यांदा पोटोशी झाली. नाहीतर तू आप्पा, नाहीतर मी म्हणजे मला व्हा म्हणता का पोटुशी आता? रमा, अरे चार वर्ष झाले तुझ्या लग्नाला, अजून पाळणा हलला नाही घरात. आप्पांनी रमाला डोक्यात एक चापट हाणली. रमा काहीच बोलला नाही. चायला पहिलीला मुलगा होईना म्हणून दुसरं लग्न केलं तर हिला बी तीन मुलीच झाल्या. आता चौथ्यांदा दिवस गेलेत, ह्यावेळी पण मुलगी झाली तर? बाबूरावने रागाच्या भरात अख्खा ग्लास घशात मोकळा केला. काय करणार लेका, पोरगं घेऊन पोरगं आमच्या रमासारखं निघालं तर त्यापेक्षा देव देतंय ते गोड मानून घ्यायचं. आप्पांनी बाबूची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. तुम्ही बी काय विषय घेऊन बसलाय राव, पाऊस पडलाय राव गावात, खुश व्हा आणि प्या की दारू. रमा सगळ्यांच्या ग्लासात थोडी थोडी दारू ओतत म्हणाला. ते तिघे त्या रात्री मनसोक्त दारू प्यायले. नमस्कार, मी नंदी, आप्पांचा नंदी बैल. ओळखलं? त्या रात्री मी आप्पा आणि बाल्याबरोबरच होतो. त्या रात्री आप्पा, बाल्या आणि त्यांचा एक मित्र भरपूर प्यायले. तिथून निघताना मी रमाबरोबर चालत होतो आणि आप्पा आमच्या पुढं चालत होते. रमाचा चालता चालता तोल जात होता, पण त्याने मला धरलं असल्यामुळे मी त्याचा तोल जाताच त्याला सावरत होतो. पण पुढे आप्पांना सांभाळणारं कोणीच नव्हतं. निम्मं अंतर पार झालं असेल, आप्पांचा तोल गेला आणि त्यांचं डोकं एका दगडावर आपटलं. बराच मार लागला. त्यांच्या डोक्यातून रक्त वाहू लागलं. रमाने त्यांना कसंबसं माझ्या पाठीवर टाकलं आणि त्यांना घरी घेऊन आला. वैद्यांना बोलावलं. उपचार सुरू झाले. आज त्या घटनेला सात दिवस झाले, पण आप्पांना अजून शुद्ध आली नाही. आज दुपारची गोष्ट. काय करावं कळना. आठवडा झाला, अजून बी ह्यांना शुद्ध नाही. रमा, हत्तीच्या आईला आपल्या डोक्यात कसं काय आलं नाही हे? मध्ये संतोष मामा म्हणाले, काय हो, काय झालं मुबारक? नंदी बैलाला विचारूया की आप्पा कधी बरे होणार ह्यात म्हणून संतोष मामा. होय होय, तिथं जमलेल्या सर्वांनी संतोष मामाच्या सुरात सूर मिसळला. होय की, डोक्यातच नाही आलं आपल्या हे. रमा, चल बाहेर विचारू नंदीला, सरपंच म्हणाले. गावकरी उठून बाहेर गोट्याकडे आले. नंदीदेवा नंदीदेवा, सांग बाबा, आप्पा शुद्धीत येतील का? रमा, आज ना उद्या ही मंडळी माझ्याकडे घेऊन येऊन मला आप्पाबद्दल विचारणार हे माहीत होतं. रमाने मला तीन चार वेळा विचारलं, पण मी काहीच बोललो नाही. मला नव्हतं माहीत आप्पा शुद्धीवर येणार का नाही. येणार नाहीत म्हणालो असतो तर त्यांचा हिरमोड झाला असता आणि शुद्धीवर येणार म्हटलो असतो आणि आप्पा शुद्धीवर आले नसते तर मी खोटा पडलो असतो. आणि खोटा पेरण्यापेक्षा मला त्यांना खोटी आशा दाखवायची नव्हती. मी काहीच बोललो नाही. मी काहीच बोलेना म्हटल्यावर बरं मला राग आला. त्याने जवळ पडलेलं दांडकं उचललं आणि मला बडवायला सुरुवात केली. मी गप्प मार खात संतोष मामाने रमाला अडवलं आणि त्याच्या हातातून दांडकं काढून घेतलं. त्या बिचाऱ्या जीवाला कशाला मारतोयस? आप्पा असल्याशिवाय हा कधी काही बोललाय का? सोड त्याला. आपण आप्पांना तालुक्याच्या दवाखान्यात टाकू, होतील बरे. संतोष मामा संतोष मामाचं बरोबर होतं. आप्पा आल्याशिवाय मी काहीच बोलत नव्हतो, बोलू शकत नव्हतो. मला काय माहीत गावात पाऊस कधी पडणार, पक्या पास होणार का नाही, फावड्याची म्हातारी बरी होणार का नाही. हो म्हणायचं असेल तेव्हा आप्पा माझी दावण खालच्या बाजूला ओढायचे. माझी मान खाली जायची. लोकांना वाटायचं की मी हो म्हणालो. नाही म्हणायचं असेल तेव्हा दावण हळूच उजव्या डाव्या उजव्या किंवा डाव्या बाजूला ओढायचे. लोकांना वाटायचं नाही म्हणालो. बरं झालं आपण तुझ्या बाला तालुक्याच्या दवाखान्यात टाकलं. इथं ह्याचं काही खरं नव्हतं बघ. यांना काही झालं असतं तर माझं कसं झालं असतं रे? मी कोणाकडं बघून जगले असते रे? रमाच्या आईने हंबरडा फोडला. कशाला रडती उगाच आता? झालेत ना बरे आता. का बस गप. रमा आईवर खेकसला. आई गप्प झाली. रमा, ए रमा, पाज ना जरा असली तर दारू. आप्पांनी रमाला दारू मागितली. दारू पाहिजे बघ मुर्द्याला. मरणाच्या दारातून परत आला तरी मस्ती जात्या का बघ म्हाताऱ्याची. रमाच्या आईने रागाच्या भरात लाटणं उचललं आणि आप्पाच्या दिशेने फेकलं. नशीब तिचा नेम चुकला. लाटणं भिंतीवर आपटून रमाच्या डोक्यात पडलं. ए आई, अक्कल आहे का तुला? आता स्मशानाच्या दारातनं आणलाय म्हाताऱ्याला, परत पाठवती का काय? ऑफ होईल ना म्हातारं. रमा चायला तुझ्या नवऱ्याला हानती होय? देऊ का एक ठेवून एक कानाखाली? आप्पाने तेच लाटणं पुन्हा रमाच्या आईवर उगारलं. आप्पा शांत व्हा बघा तुम्ही. घ्या औषध प्या. रमाने औषधाची बाटली पुढे केली. अजिबात पेणार नाही औषध. आप्पाने नकार दिला. प्या हो आप्पा, बरं वाटेल तुम्हाला. बाल्याने बाटलीचं टोपण उघडलं आणि आप्पाच्या नाकासमोर बाटली धरली. दारूचा वास येताच आप्पाने बाटली तोंडाला लावली आणि एका मिनिटात बाटली मोकळी केली. आता जरा बरं वाटतंय बघ. रमाकडे बघत आप्पांनी डोळा मारला. आप्पा बरे होऊन महिना उलटला, पण आप्पांना मनासारखं गिराईक भेटत नव्हतं. तसं म्हणायला ते रोज गावातून नंदी घेऊन फिरायचे. कधी कोणी दोन तीन रुपये द्यायचं तर कधी नंदीला भाकरी खाऊ घालायचं. परीक्षा पास होणार का, गोरी बायको भेटणार का, अशा फालतू प्रश्नांचे फार फार तर दहा रुपये मिळायचे. पण तेवढ्यावर कुठं भागतंय?
एखादं मोठं गिऱ्हाईक मिळावं म्हणून आप्पा वाट बघत होते आणि शेवटी तो दिवस आला. आप्पा, ए आप्पा. संतोष मामा दारात उभा राहून आप्पांना बोलावत होते. काय रे संतोष, आज कधी नव्हे ते आप्पा शुद्धीत होते. चल, तुझ्या नंदीला घेऊन बाबूरावच्या घरी जायचंय. संतोष मामा. काय रे, काय झालंय? बाबूरावने नंदीबैल घेऊन आपल्याला का बोलवलं असेल याचा आप्पांना अंदाज होता. त्यांनी उगीच औपचारिकता म्हणून विचारलं. ते मला नाही माहीत. त्याने निरोप द्यायला सांगितला. मी दिला. संतोष मामा. तो हो पुढे, मी येतो. आप्पा गोट्याकडे वळत म्हणाले. मी चाललोय सरपंचांच्या घरी, तू एक जाऊन. एवढं बोलून संतोष मामा निघाले. चला, बरं झालं, बऱ्याच दिवसांनी आज चांगलं गिऱ्हाईक मिळालं, दारूची जुळणी झाली. मनातल्या मनात म्हणत आप्पांनी नंदीचा कचरा सोडला आणि त्याला घेऊन बाबूरावच्या दिशेने गेले. काय रे बाब्या, काय झालं? आप्पांनी बाबूरावला विचारलं. तुम्हाला तर सगळं माहीतच आहे आप्पा. आधीच तीन पोरी आहेत दुसऱ्या बायकोपासून. आत्ता परत चौथ्यांदा पोरगी झाली तर? तुम्ही विचारा की तुमच्या नंदीला पोरगी होणार का पोरगा? बाबूराव म्हणाला. ते विचारतो, पण मला एक सांग, पोरगी झाली तर काय करणार? आप्पांना राहवलं नाही. पाडायची आणि काय? बाबूराव ठामपणे म्हणाला. हे ऐकून मला धक्काच बसला. आज माझ्या फक्त हो किंवा नाही म्हणण्यावर एक निष्पाप जीव जगणार का मरणार हे ठरणार होतं. मला घाम फुटला. काय करावं हे सुचेना. उगाच आपण नंदीबैलाच्या जातीला जन्माला आलो असं वाटू लागलं. एका क्षणापुरतं वाटलं आपण इथून पळून जावं आणि या संकटातून मुक्त व्हावं. मी काही करणार इतक्यात? सांगा नंदीदेवा, बाबूरावला यावेळी पोरगा होणार का? हा प्रश्न विचारताना आप्पांनी माझी दावण उजवीकडे ओढली होती. म्हणजे मला नाही म्हणायचं होतं. पण आप्पांनी असं का केलं असेल? पोरगं होणार असं मी म्हणालो असतो तर बाबूराव खुश झाला असता. त्याने आप्पांना भरपूर पैसे दिले असते. नाही म्हणून आप्पांनी काय मिळवणार? हं, आप्पा आणि बाबूराव रोज गुत्त्यावर बसतात. आज जर मी म्हणालो मुलगा होणार आणि उद्या मुलगी झाली तर आपली फसवणूक केली म्हणून बाबूराव रोज आप्पांना ऐकणार ऐकवणार असा विचार आप्पांनी केला असता. मला मान उजवीकडे आणि मग डावीकडे हलवायची होती. आप्पांनी सांगितल्याप्रमाणे मला नाही म्हणायचं होतं. आप्पांनी वाट बघून आणखी एकदा उजवीकडे हिसका दिला. मी मान खाली घातली. हो, मी हो म्हणालो. पोरगा होणार म्हणालो आणि बाबूराव जागेवर उधळला. त्याने पटकन खिशातून हाताला लागतील तेवढ्या नोटा काढून आप्पांच्या हातात ठेवल्या. पण आप्पांचं लक्ष त्या नोटांकडे नव्हतं. ते आ वासून माझ्याकडे बघत होते. त्या दिवशी पहिल्यांदा मी त्यांनी सांगितलेलं ऐकलं नव्हतं.
ते मला घेऊन घरी परतले. काही महिन्यांनी बाबूरावला मुलगी झाली. बाबूरावचा राग अनावर झाला. अंधार पडताच त्याने मुलीला उचललं आणि गावाच्या वेशीच्या बाहेर टाकून दिलं. आयुष्यात पहिल्यांदा त्या रात्री रमा दारूच्या नावाने नाही तर एका तान्हुल्या बाळाच्या रडण्याच्या आवाजाने उठला. त्याने तिला घरी आणलं आणि स्वतःची पोरं म्हणून वाढवलं. कसा का होईना रमाच्या घरातला पाळणा हलला. त्या मुलीचं नाव आप्पांनी ठेवलं नंदिनी. ही कथा तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास लाईक, शेअर करा. अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.